Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सांगली खुनातील आरोपींवर कठोर कारवाई करा, गुन्हेगारी रोखा, इचलकरंजीतील मोबाईल व्यावसायिकांची मागणी. सांगली येथे घडलेल्या निर्घृण खुनाच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील मोबाईल शॉपी चालक व व्यापारी वर्गाने आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याबाबतचे निवेदन इचलकरंजीतील व्यावसायिकांतर्फे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना उपविभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून देण्यात आले. 26 जानेवारी रोजी सांगली बसस्थानक परिसरातील भैरवनाथ मोबाईल शॉपीमध्ये विपुलपुरी गोस्वामी या तरुणाची चार अल्पवयीन मुलांनी निर्घृण हत्या केली. स्क्रीन गार्ड लावण्यासाठी पैसे कमी न केल्याच्या क्षुल्लक कारणावरून या तरुणावर कोयता व चाकूने वार करण्यात आले. या घटनेने व्यापारी वर्गात तीव्र संतापाची भावना असून इचलकरंजीतील मोबाईल व्यावसायिकांनी आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. व्यावसायिकांनी दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले की मोबाईल व्यवसाय हा जीवनावश्यक सेवेसारखा झाला असून संलग्न विक्री आणि दुरुस्तीचे व्यवसाय मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. परंतु काही समाजविघातक प्रवृत्तीच्या व्यक्तींकडून या व्यावसायिकांना मानसिक व आर्थिक त्रास दिला जात आहे. सांगलीतील ही घटना अत्यंत दुर्दैवी असून सर्व व्यापारी वर्ग याचा तीव्र शब्दात निषेध करतो. पोलीस तपासात असे आढळले की संशयित आरोपींनी खून करण्याआधी कृष्णा घाट परिसरात कोयता व चाकू घेऊन दहशत माजवणाऱ्या रील्स तयार केल्या होत्या. त्यामुळे अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणांवर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी मोबाईल दुकानदारांनी प्रशासनाला आवाहन करत म्हटले की मोबाईल व्यवसायाशी संबंधित व्यापाऱ्यांना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सहकार्य करण्यात यावे. तसेच अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात. नशेखोरी रोखण्यासाठीही प्रयत्न केले जावेत. यावेळी विपुलपुरी गोस्वामी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. निवेदन नायब तहसीलदार संजय काटकर यांच्याकडे देण्यात आले. त्यांनी याबाबत त्वरित उपाययोजना करण्यासाठी शासनास कळवण्याचे आश्वासन उपस्थितांना दिले. यावेळी मोबाईल होलसेलर व रिटेलर असोसिएशनचे अध्यक्ष अभिजित पटवा, उपाध्यक्ष कुमार खोत, सचिव मुबारक शेख, खजिनदार प्रथमेश साळुंके, हंसराज खत्री, दीपेंद्र पाटणी, सुलेमान मकानदार, विनय भेंडवडे, अमोल ढवळे, लक्ष्मीकांत खंडेलवाल, श्रीरंग गाडदी, प्रकाश खटवडे, संदीप पाटील, भुजबली पाटील, सुशांत चौगुले, विजय रानभरे, सुशांत कोळी, संदीप थोरात यांच्यासह मोठ्या संख्येने मोबाईल दुकानदार उपस्थित होते.
सांगली येथे 26 जानेवारी रोजी एका 19 वर्षीय युवकाचा स्क्रीन गार्डचा दर कमी करत नसल्याच्या कारणावरच्या वादातून निर्घृण खून करण्यात आला. या घटनेचा होलसेलर व रिटेलर मोबाईल असोसिएशन इचलकरंजीच्या माध्यमातून आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो. या बाबतीचं निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना इचलकरंजीच्या उपविभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीची जे संशयित ताब्यात घेतले ते गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत आणि त्यांनी त्या कृष्णा घाटावर रील करून येऊन नंतर त्या रीलच्या नशेमध्ये कोयता आणि चाकू घेऊन त्या युवकाची हत्या केली. हा प्रकार अगदी दुर्दैवी आहे. इथून पुढे जे वाढती गुन्हेगारी आहे, वाढती नशेखोरी आहे, त्याच्यावर सुद्धा पायबंद घालावा असा मी निवेदनात उल्लेख केलेला आहे. त्याच पद्धतीनं त्या आरोपी जरी अल्पवयीन असले तरी त्यांचा हेतू बघता ते त्यांना अल्पवयीन म्हणता येत नाही, त्यांच्यासाठी वेगळं कोर्ट असते. तर त्या न्यायालयाच्या माध्यमातून आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे आणि जास्तीत जास्त कठोर शिक्षा त्या आरोपींना लवकरात लवकर व्हावी की जेणेकरून अशा प्रकारांना पायबंद बसेल. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.